लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यात निवडणूक प्रक्रियेला वेग येत असतानाच मतदार यादीमधील गंभीर त्रुटी पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. नाशिकमध्ये हयात असलेल्या इच्छुक उमेदवारास मतदार यादीत मयत दाखवले असल्याचे समोर आल्याने प्रशासनाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सिडको येथील उत्तम अर्जुन काळे हा मतदार मयत असल्याचे निवडणूक विभागाने जाहीर केल्यानंतर तो जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासमोर आला. मी जिवंत आहे तरी माझे नाव मतदार यादीतून मृत दाखवून वगळले आहे, अशी तक्रार करीत त्याने स्वतः जिवंत असल्याचा पुरावा देखील सादर केला. त्यांनी याबाबत मनपा प्रशासनाकडे तक्रार केली असता आमचा संबंध नाही असे सांगून जबाबदारी झटकण्यात आल्याचा आरोप काळे यांनी यावेळी केला.
माझं नाव उत्तम अर्जुन काळे, मी भारतीय जनता पार्टी सिडको मंडळाचा उपाध्यक्ष आहे. येणाऱ्या ना महानगरपालिकेसंदर्भात जी आता यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक सत्तावीसमधून मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. हे नावं जे आता डिक्लेअर झाले त्याच्यामध्ये आम्ही आमचं नाव चेक करण्यासाठी गेलो असताना बघितलं की त्याच्यामध्ये आमचं नावच नाही. नंतर आम्ही तिथं विचारपूस करण्यासाठी कलेक्टर ऑफिसला गेलो, तिथं त्या मॅडमांना भेटलं. मॅडम म्हणलं आमचं नाव नाही येत नाही याच्या संदर्भात. मॅडमने त्यांच्या कर्मचाऱ्यांना आदेश दिला की यांची डिटेल काढा बुवा, काय आहे यांचा विषय नावाचा तो. त्यांनी डिटेल काढल्यानंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला हा मृत्यू दाखला दिला का तुमचं डेट झालेलं आहे म्हणे. आणि हा माणूस राहायला मखमलाबादला आहे, जो डेट झालेला माणूस आहे, डुप्लिकेट सर्टिफिकेट जोडून दिलं आमच्या नावाच्या आधारावर. आणि फक्त नाव सेम होतं, उत्तम अर्जुन काळे त्यांचं नाव, माझं नाव, बाकी त्यांच्या पत्नीचं नाव वेगळं आहे, माझ्या पत्नीचं नाव वेगळं, आमचा ॲड्रेस वेगळा, त्यांचा ॲड्रेस वेगळा. मी एकशे पंचवीसमध्ये राहिला आहे, ते एकशे तेवीसमध्ये राहिला आहे. हे सगळं वेगळं वेगळं असताना सुद्धा जे बी एल ओ असतो त्यांनी शहानिशा केली नाही, काही नाही. डायरेक्ट त्यांनी येऊन तिथं ते त्यांचा काय ऑनलाईन असेल किंवा काय ऑफलाईन असेल त्यांनी त्यांचा फॉर्म तिथं सबमिट करून दिला, हे डेट झालेले आहे म्हणे. त्यांच्या या आधारावरती त्यांनी आमचं नाव डायरेक्ट डिलीट केलेले आहे. आणि होणार महापालिकेत आम्ही भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. आता इलेक्शन लढायचं आहे आम्हाला. आता इलेक्शन आलं दोन महिन्यावरती, त्यांनी आता टायमावरती असं शॉर्ट करून टाकला, म्हणजे आम्हाला संशय आहे का जे बी एल ओला मॅनेज करून काहीतरी आमचे जे विरोधक विरोधक असतील त्यांनी त्यांना काय मॅनेज केलं असेल, त्यांना काही पैशांची देवाणघेवाण केली असेल आणि आमचे हे नावं त्याच्यातून त्यांनी उडून टाकलेले.
अखेर काळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत ही तक्रार दाखल केली. त्यांच्या नावाचा फॉर्म सात भरून चुकीचा मोबाईल नंबर टाकत विशेष म्हणजे त्यांच्या नावाचा मृत्यू दाखलाच जोडण्यात आला होता. तसेच भाजपचे मंडल अध्यक्ष अविनाश पाटील यांचे देखील नाव यादीत नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली.
अविनाश पाटील, मी माजी मंडल अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी नवीन नाशिक.
आत्ता जी वीस तारखेला प्रारूप यादी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये आमचं नाव नव्हतं. तसं तर मी लोकसभा आणि विधानसभेला आत्ता दोन हजार चोवीसमध्ये मी मतदान केलेलं आहे. नाव का गायब झालं म्हणून आम्ही महानगरपालिकेकडे हरकत घेतली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं एकतीस जुलैच्या अगोदर जी यादी आमच्याकडे आलेली आहे, जी ग्राह्य धरली आहे मतदानासाठी महानगरपालिकेच्या, त्याच्यात तुमचं नाव नाही आहे, तर तुम्ही जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे जा. आम्ही जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे गेलो, त्यांना सांगितलं की आमचं नाव का नाही आहे, तर त्यांनी आम्हाला काल या अर्ज आणि आमचा मृत्यू दाखला त्या ठिकाणी दिला की तुमचा मृत्यू झाला आहे दोन हजार वीसमध्ये, त्याच्यामुळे तुमचं नाव कमी करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे बुद्धी पुरस्कार कोणीतरी षडयंत्र केलेलं आहे. आमच्या आमचा सहकारी असेल किंवा आमच्या समोरचा असेल जो स्पर्धक म्हणून आम्हाला येणार असेल आणि त्याला नको पाहिजे असेल आम्ही, त्याच्यामुळं त्याने खोटा अर्ज माझ्या पत्नीच्या नावाने खोटा अर्ज केला आहे की यांचा मृत्यू झाला आणि त्यांचं नाव कमी करण्यात यावं म्हणून.
महापालिका निवडणुकीत मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहण्याची स्थिती निर्माण झाली असून त्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी त्वरित चौकशीचे आदेश दिले आहेत. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.